श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 26/2/2025 वार बुधवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्री ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, शिवरात्री ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु महाशिवरात्री ही तिथी जी आहे तर ती वर्षातून फक्त एकदाच येते. तर आपल्याला कारण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला मोठी महाशिवरात्री ही साजरी केली जाते आणि हिंदू धर्मात महाशिवरात्री तिथीला खास करून विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतींचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहिक जीवन स्वीकारले असं देखील म्हटलं जातं की महाशिवरात्रीला जो कोणी विधिवत शंकराची पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना देवाधिदेव महादेव हे नक्कीच पूर्ण करतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि माता देवी पार्वतीचा कृपा आशीर्वाद कायम प्राप्त होतो. या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप अधिक पटीने जास्त प्रमाणात जागृत असते. त्यामुळे या दिवशी ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आपण देवाधिदेव महादेवांच्या पूजेसोबतच काही खास विशेष महत्त्वाचे प्रभावी उपाय देखील केले जातात. तर असाच एक आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली उपाय आहे तर तो सांगणार आहे. बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु हे जे एक फूल आहे तर ते तुम्हाला कुठे जर सापडलं, मिळालं तर ते अजिबात सोडू नका. या फुलाने आपलं 7 पिढ्यांचं जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छाही तुमची नक्कीच पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तसं तर हे फूल कोणतं आहे, त्या फुलाचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी करायचा आहे. बुधवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही या फुलाचा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवांना समर्पित मानला जातो. त्या दिवशी त्या देवी देवतांची पूजा केली जाते. त्याचबरोबर विशेष प्रकारची फुले, फळे वेगवेगळ्या देवी देवतांना अर्पण केली जातात. जसं की भगवान विष्णू देवांची पूजा ही तुळशी पत्राशिवाय पूर्ण होत नाही. तसेच भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा ही देखील बेलपत्राशिवाय पूर्ण होत नाही. असं वेगवेगळे पानं, फुलं ही देवांना प्रिय आहेत. या फळामध्ये, या फुलांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण ही फळे, फुले भक्तिभावाने, मनोभावे देवांना समर्पित करतो त्यावेळी देवी देवता हे नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील सर्व ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल आणि यामुळे सतत तुम्हाला पैशांच्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल तर अशा पैशांच्या ज्या काही समस्या, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो खूप म्हणजे खूप अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या मनात एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा प्रयत्न करूनही जर पूर्ण होत नसेल तर तशी इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हे फूल असं आहे की हे भगवान देवाधिदेव महादेवांना खूप म्हणजे अतिप्रिय आहे. ज्या प्रकारे भगवान महादेवांना बेलाची पानं प्रिय आहे, धोत्र्याचं फळ प्रिय आहे, तसेच हे जे फूल आहे तर ते देखील भगवान देवाधिदेव महादेवांना अतिशय अत्यंत प्रिय आहे. तर ते फूल आहे बिलायतीचं. बिलायतीचं फूल याला बऱ्याच भागामध्ये सत्यनासी असं देखील म्हटलं जातं. आता या फुलाला रिंगणी, ग्रामीण भागामध्ये रिंगणी किंवा बिलायती, सत्यनाशी या नावाने देखील ओळखलं जातं. तुमच्याकडे, तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये जे काय बोलत असाल ते तुम्हाला त्यानुसार मी थंबनेलवरती फोटो लावेल, स्क्रीनवरती फोटो लावेल, तुम्ही तो बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही ते फूल आणू शकता. तर बघा, हे जे फूल आहे तर बिलायतीचं फूल याला बऱ्याच भागामध्ये सत्यनाशी अशा नावाने देखील ओळखलं जातं. ही एक अशी वनस्पती आहे जी जमिनीमध्ये कुठेही उगवते आणि तिचं नाव सत्यनाशी वनस्पती आहे किंवा बिलायतीचं झाड, तसेच या झाडांना फुलांना बिलायतीचं फूल असं देखील म्हटलं जातं. बरेच जण या वनस्पतीला जंगली वनस्पती आहे असं समजून सोडून देतात, परंतु नाही, तुम्ही या वनस्पतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. ही एक वनस्पती तुम्हाला धनवान बनवू शकते. तर तुम्हाला जिथे कुठे हे फूल जर मिळालं तर ते फूल तुम्हाला तोडून आणायचं आहे. आणल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. यानंतर एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये, त्या लोट्यामध्ये तुम्हाला पिण्याचं थंड पाणी भरायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. यानंतर त्या लोट्यामध्ये, त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर हे जे पाणी आहे त्याचबरोबर हे एक फूल घेऊन तुम्हाला तुमच्या जिथे कुठे घराजवळ महादेवाचं मंदिर असेल किंवा बेलाखाली शिवलिंग असेल महादेवाचं स्थापन केलेलं, तिथं देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा धूप प्रज्वलित करायचा आहे. महादेवांच्या पूजेसाठी जे काय सामान लागतं ते संपूर्ण ताट आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. महादेवांना काहीतरी प्रसाद गोडाचा आपल्याला न्यायचा आहे. केळी, फळं ही अशी फळं तुम्ही घेऊन जाऊ शकता. डाळिंब, सफरचंद हे नेऊ शकता किंवा दूध, साखर, खडी साखर, उपवासाचं जे काय पदार्थ आहे ते तुम्ही नेऊ शकता नैवेद्य म्हणून. आणि आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे महादेवांचं. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला ते फूल कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे, कशा प्रकारे उपाय करायचा आहे बघा. इथे गेल्यावरती तुम्हाला सर्वात प्रथम दिवा धूप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जे फूल आहे तर ते आपल्या हातामध्ये घेऊन तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो 108 वेळा जप करायचा आहे. आता मंदिरामध्ये जर जास्त गर्दी असेल, तुम्हाला शक्य नसेल तर किमान 11 वेळा तरी तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो पठण करायचा आहे. आणि नंतर हे फूल जे आहे तर तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान देवाधिदेव महादेवांना आणि माता पार्वतींचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर ज्या काही तुमच्या आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी जी काही तुमची इच्छा मनोकामना आहे ती अपूर्ण आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ते फूल तिथून तुम्हाला परत उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या घरी आणायचं आहे. या घरी आणल्यानंतर ते आपल्या पैशाच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा जिथे कुठे तुम्ही दागिने ठेवता, पैसे ठेवत असाल, तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे की किंवा तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये देखील तुम्ही हे फूल ठेवू शकता. आता हे फूल जितक्या दिवस चांगलं राहील तितक्या दिवस तुम्हाला ते पैशाच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे, पर्समध्ये ठेवायचं आहे. जेव्हा त्याचे तुकडे होतील, पाकळ्या पाकळ्या होतील तर तेव्हा ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. परंतु निर्माल्यामध्ये टाकताना एक काळजी आपल्याला घ्यायची आहे की इकडे तिकडे कुणीकडेही आपल्याला फेकायचं नाही. तर हे फूल जे आहे तर ते आपल्याला एखाद्या झाडाच्या बुडाशी आपल्याला दाबून टाकायचं आहे किंवा घरामध्ये लावलेली झाडं असतात तर त्या कुंडीमध्ये देखील तुम्ही दाबून टाकू शकता किंवा ज्यांना वाहतं पाणी असेल त्यांनी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तरी देखील चालणार आहे. हे फूल जर आपण शिवलिंगावरती वाहून अशा पद्धतीने आपल्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये ठेवलं तर आपल्याकडे, आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती मिळते आणि सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. जर तुम्हाला हे फूल पर्समध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही पैशाच्या जिथे पैसे ठेवता तिजोरीमध्ये तिथे देखील तुम्ही ठेवू शकता. हे फूल तिजोरीमध्ये ठेवल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. घरामध्ये चहूबाजूने पैसा, धनसंपत्ती ही यायला सुरुवात होते. आपले जे काही बंद पैसा येण्याचे जे काही रस्ते आहे, मार्ग आहे तर ते बंद झालेले आहे तर ते आपले मार्ग खुले होतात आणि आपल्या घराकडे पैसा आकर्षित होतो, धनसंपत्ती ही येऊ लागते. त्यामुळे घराची, मुलाची, पतीची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच तुम्ही या महाशिवरात्रीच्या दिवशी या एका फुलाचा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य जर असेल तर सकाळी हा उपाय करा किंवा सायंकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय केला तर या उपायांचा तुम्हाला खूप अधिक पटीने आपल्याला फळ नक्कीच प्राप्त होईल. उपाय करत असताना मनामध्ये फक्त एक श्रद्धा आणि भाव असेल तर त्या उपायाचा आपल्याला निश्चित फळ जे आहे तर ते मिळत असतं. आता उपाय करत असताना तुम्हाला पिरियड्स असेल तर करू नका, सुतक असेल तर करू नका. आता तुम्हाला जर पिरियड्स असेल तर घरामध्ये दुसऱ्या व्यक्तींनी केला तरी देखील चालेल, परंतु सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. फक्त आपल्याला पावित्र्य सांभाळायचं आहे, कारण महादेवाची पूजा आपण म्हणतो की पाचव्या दिवशी आपण पवित्र होतो, तर नाही, पाचव्या दिवशी तुम्हाला शिवलिंगाला स्पर्श करायला जमणार नाही. सातव्या दिवशी आपल्याला शिवलिंगाला स्पर्श आपण करू शकतो. स्त्रिया पुरुष करू शकतात महादेवांना, परंतु ज्या आपण महिला स्त्री आहे तर त्या 7 दिवस शिवलिंगाला स्पर्श करत नाही असं शिव महापुराणात देखील सांगितलं गेलेलं आहे. कारण आपण आता 5 दिवस 6 दिवस आपण स्वच्छ नसतो, किती जरी म्हटलं तरी आपल्याला अंगावरती थोडंफार जात असतं. सातव्या दिवशी आपल्याला परत डोक्यावरनं पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला स्पर्श करायचा आहे. आता कोणी म्हणेल की 5वा दिवस आहे, 6वा दिवस आहे, तर तुम्हाला शिवलिंगाला स्पर्श करता येणार नाही. शिवलिंगाला स्पर्श चुकूनही करू नका, दुरून तुम्ही दर्शन घेऊ शकता. कोणताही उपाय मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केला तर त्या उपायाचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होत असतं. मनामध्ये फक्त एक श्रद्धा आणि भाव असेल तर त्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ मिळतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उपाय जे आहेत तर ते महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहे. कारण ही जी संधी असते तर ही आपल्याला काही ठराविक तिथीलाच आपल्याला या संधी मिळत असतात, देवांची सेवा करण्यासाठी म्हणा किंवा उपाय करण्यासाठी. तर आलेल्या संधीचं आपल्याला सोनं करायचं असतं, सेवा करायच्या असतात आणि सेवा केल्यावर एक दिवस आपल्याला मेवा हा मिळतोच मिळतो. आणि कोणतीही सेवा आपण जेवढी मनापासून पूर्ण श्रद्धेने करू त्या सेवेचं उपायाचं फळ आपल्याला देवाधिदेव महादेव उशिरानं का होईना पण ते नक्कीच आपल्याला प्राप्त करून देत असतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.